समोसा आणि कचोरीचा स्वाद देखील या नाश्त्यापुढे फिक्का आहे. खूप मस्त लागतो आणि झटपट तयार होतो, त्याचबरोबर हेल्दी देखील आहे, कारण हा नाश्ता आपण गव्हाच्या पिठापासून बनवला आहे. तर इथं बघा, एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. त्यातलं 2 टेबलस्पून पीठ आपल्याला साईडला ठेवायचं आहे, आपल्याला हे पीठ नंतर उपयोगात आणायचं आहे. तर या पिठामध्ये मी कुटलेली लाल मिरची टाकली, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि 1 वाटी कोथिंबीर. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा गोळा तयार करायचा. जास्त पातळ पीठ आपल्याला करायचं नाही, तर हे पीठ थोडंसं घट्ट आपण मळून घ्यायचं. पीठ घट्ट मळून घेतल्यामुळे काय होतो, हा नाश्ता जो आहे ना तो वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो. तर आता इथं बघा, पीठ मळून घेतलंय मी, अजून थोडंसं आपल्याला मळून घ्यायचंय. तर 1 टेबलस्पून याच्यामध्ये तेल टाकलंय आणि चांगलं हाताने मस्त रगडून असं मळून घ्यायचं. तर पीठ मळून झालंय, आता याला झाकून ठेवून द्यायचं एक 10 मिनिटासाठी. आता इथं मी 3 बटाटे उकडवून घेतलेत आणि बटाट्यांना ग्रेट करून घ्यायचे. तर खूप टेस्टी नाश्ता तयार होतो. कुठल्याही प्रकारचं जिन्नस आपल्याला बाहेरून आणावं लागत नाही, अगदी घरच्याच साहित्यामध्ये तयार होणारा अगदी चविष्ट नाश्ता आहे हा. तर आता इथं बघा, सगळे बटाटे मी ग्रेट करून घेतलेत. थोडंसं चमच्याने याला मॅश करून घेऊया. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, चिरून घेतलेली कोथिंबीर, कुटून घेतलेली लाल मिरची, चवीनुसार मीठ, धण्याची पावडर. धण्याची पावडर 1 टेबलस्पून घेतली आणि हाफ टेबलस्पून चाट मसाला घेतला आहे. आता हे सर्व मसाले मस्त मिक्स करून घ्यायचे या बटाट्यामध्ये. तर हा जो चम्मच आहे ना तो साईडला ठेवून देते आणि हातानेच मस्त मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित मसाले मिक्स होतील. तर इथं आपली स्टफिंग झालेली आहे तयार. आणि आता आपण जे साईडला ठेवलेलं ना 2 टेबलस्पून पीठ, त्याच्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तीळ टाकून घ्यायचेत. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि कुटलेली लाल मिरची. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला एक घोळ तयार करायचा आहे. या घोळमुळे काय होईल, आपला नाश्ता जो आहे ना तो मस्त कुरकुरीत तयार होईल. तर या पद्धतीने घोळ तयार करून घेतला आहे मी. पीठ पण बघा 10 मिनिटांमध्ये मस्त मुरलंय. आता या पिठाला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पिठाचा गोळा देखील थोडासा मोठा आहे, तुम्ही 2 भागामध्ये हा गोळा लाटून घेतला आणि दोनदा केला तरी पण चालते. तर आता इथं मी मोठी पोळी लाटून घेते. चपातीप्रमाणे आपल्याला पोळी लाटायची, ही जास्त जाड नाही, जास्त पातळ देखील नाही. तर बघा अशा पद्धतीने मी ही पोळी लाटून घेतली. आणि आता ही स्टफिंग याच्यावरती आपल्याला लावून घ्यायची.
तर व्यवस्थित लावली जावी स्टफिंग याकरता मी सगळीकडे थोडी थोडी स्टफिंग ठेवली आणि आता ही जी स्टफिंग ठेवलेली आहे ती कडेपर्यंत पोळीवरती पसरवून घ्यायची. तर इथे या पद्धतीने पोळीवरती स्टफिंग आपली पसरवून घ्यायची. तर सगळी स्टफिंग मी पोळीवरती व्यवस्थित अशी पसरवून घेतली आणि आता ही पोळी फोल्ड करायची. या पद्धतीने ही पोळी फोल्ड करून घ्यायची आणि आता याला थोडंसं लाटून घ्यायचं. तर वरच्या बाजूने थोडंसं अलगद हाताने लाटणे फिरवायचे, म्हणजे काय होईल, आतली जी स्टफिंग आहे ना ती एकसारखी पसरली जाईल. तर या पद्धतीने आता आपल्याला याला कट करून घ्यायचंय. तर लांबट आकारात मी इथं कट करून घेते. तेल पण एक साईडला गरम करायला ठेवले, तर तेल पण गरम झाले. तुम्ही शालो फ्राय देखील याला करू शकता, पण मी आता डीप फ्राय करून घेणार आहे हा नाश्ता. हा जो नाश्ता आहे ना तो कुरकुरीत होण्यासाठी आपण जो मगाशी घोळ केलेला तो व्यवस्थित याच्यावरती लावून घ्यायचा आणि नंतर गरम तेलामध्ये हा नाश्ता सोडून द्यायचा. तर दोन्ही बाजूने आपल्याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत, मस्त कुरकुरीत होईपर्यंत हा नाश्ता फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे बघा खालची बाजू छान अशी गोल्डन कलरची झाली. बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने देखील मस्त गोल्डन कलर येईपर्यंत नाश्ता फ्राय करून घ्यायचा आहे. तर अगदी मस्त टेस्टी नाश्ता आपला झालेला आहे तयार. खालची बाजू देखील छान अशी गोल्डन कलरची झाली. आता नाश्ता आपण कढईच्या बाहेर काढून घ्यायचा आणि जो उरलेला आहे तो पण याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचा. तर खूप मस्त लागतो, अगदी खारी समोशासारखा हा नाश्ता तयार होतो. मस्त टेस्ट लागते, मस्त खुसखुशीत पण होतो आणि त्याचबरोबर चविष्ट देखील होतोय. वरची बाजू खूप कुरकुरीत लागते. नक्की तयार करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.